राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्षा सुजाताताई घाग यांच्या नेतृत्वाखाली जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. विशेष म्हणजे पडळकर यांचं नाव न घेता KararaJabab मिलेगा असा इशारा सुहास देसाई यांनी दिलाय. डॉक्टर आव्हाड विधिमंडळाच्या प्रवेशद्वारावर धनंजय देशमुख यांच्यासह चालत असताना पडळकर यांनी अचानक गाडी थांबवून तसंच गाडीचा दरवाजा उघडून डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि धनंजय देशमुख यांना इजा करण्याचा प्रयत्न केला. आव्हाड हे गाडीकडे पाहत असताना गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केली. या घटनेचा निषेध म्हणून ठाणे शहरात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी मंगळसूत्र चोराला अटक करा, मंगळसूत्र चोराला बेड्या घाला अशा घोषणा दिल्या. तसंच पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारले. या प्रसंगी सुहास देसाई यांनी पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांना अर्बन नक्षल ठरवण्याचा अधिकार कुणी दिला? सत्ताधारी पक्षात असल्यानंच ही दादागिरी केली जात असेल तर तो लोकशाहीचा खून आहे. गुगलवर एका महाशयाचे फोटो आहेत, माझ्या हातात हा फोटो गुगलवरूनच घेतलेला आहे. असं लोक जर नेतृत्व करणार असतील तर महाराष्ट्राचं काय होणार? आमच्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या अंगावर गाडी घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय, पण लक्षात ठेवा, महाराष्ट्र हा शंड नाही. या गोष्टीचा KararaJabab मिलेगा असा इशारा दिलाय. या आंदोलनात साबिया मेमन, राजेश कदम, राजेश साटम, सुनील सोनार, रत्नेश दुबे, रिंकू सिंग, देवेंद्र इनपुरे, संगीता शेळके, प्रतिभा टपाले इत्यादी सहभागी झाले होते.